हाय गाईज, कशा आहात सगळेजण?
अरे मी इथं.
बघा, पॅन्ट चेंज करायचं काम चालू आहे.
चला, आपण थोडा वेळ बाहेर थांबू.
हो, नाही ते ठीक आहे, काही विषय नाही. हाय गाईज, पुन्हा एकदा हाय गाईज.
जा ना, हाय गाईज, पुढे जा, पुढे. हाय गाईज,
चल चल मम्मी, चल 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 चल.
चला चला.
चला चला.
तर आम्ही कुठे जाणार आहोत नक्कीच सांगा तुम्ही हो, आणि नक्की बघा आम्ही कुठे चाललोत आणि तुम्हाला पण दिसणारच आहे पुढे की आम्ही कुठे चाललोत म्हणून.
कमेंट मध्ये लिहून टाका. पटपट.
आता आम्ही तयार झाले, मी मुलं पण तयार झालेले आहेत.
बघा, आता पाऊस आलता, गेला.
आलोक आणि श्लोक हे बघा छान असे तयार झालेत.
पाऊस बी आलेला, तो बी गेला.
बाहेर पाऊस आलता नेमकं निघायच्या टायमाला, आता पाऊस जरा कमी दिसतोय.
गेला पाऊस.
हो, बारीक असे झिमझिम झिमझिम चालू आहे.
Gym gym gym.
तुम्हाला दाखवते पाऊस. हे बघा, हे नवीन झाड लावलेत, आजच लावलेत मी.
पप्पा झाला बालू.
ही गुलाब आहे, रिंग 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 छान. आणि तुळशीचं झाड आहे, तर त्यांना रोज तुळशीचं पाला खायला छान वाटतंय रोज सकाळी. तर तुळशीचं पान आणलेलं मी आधी पण लावलेलं, पण ते काय माहीत जळून गेलं आणि अजिबात व्यवस्थित नव्हतं, ते जळून गेलं पूर्ण असं. तर आता पुन्हा लावलंय छोटंसं असं, तर कसं येत आहे ते बघू. आणि बघा आपला कढीपत्ता तर खूप छान असा मस्त झालाय. आणि मी सारखं घेत असते त्यातला. हे बघा मोकळं झालंय पूर्ण.
चल चल जाऊ.
आणि हे वेल तर खूप छान आलाय असा वेल.
चला आता, चला गाईस, चला.
आणि आता जात आहोत आम्ही, ते पण आल्यात तयार होऊन, तर जायचं तर आहे. हे बघा पाऊस पण गेलेला आहे सगळा, आणि नेमकं जायच्या टायमालाच पाऊस असतो, हे तर नेहमीच आहे.
पाऊस पण गेला बघा, बघा.
कुठे चाललो नक्की गेस करा, तुम्ही सगळेजण ओळखतात त्यांना, त्यांच्याकडे आम्ही चाललो. तुम्ही सगळ्यांनी बघितलंय व्हिडिओमध्ये त्यांना आणि त्यांच्याकडेच
आपण त्यांना दोनदा बघितलंय, दोनदा.
थोडं काय सांगायचंय,
थोडा हिट तर देऊ, थोडासा हिट.
आणि
थोडं असतं का?
बस बस.
तर तुम्ही सगळ्यांनी बघितलंय त्यांना, आणि कुठे चालत नक्की बघा आम्ही.
दवरून आहे नाव.
चला तर मग, हे बघा बाहेरचं वातावरण छान आहे आणि ते कसे तयार झाले त्यांना पण दाखवायचं गरजेचं आहे.
बस झालं यार, चल चल जाऊन दे.
या ना इकडं. हे बघा हा माणूस सुद्धा तयार झालाय.
हा
कोण आहे हा माणूस बघा. ते पण तयार झालं, हो टाइम झालाय.
चला, लय टाइम.
चला,
बाय, नेक्स्ट भेटू आपण थोड्याच वेळात.
नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
बाय सगळ्यांना.
हाय, आम्ही सोफा घ्यायला आलेलो आहोत. तुम्हाला कोणता पसंत आहे सोफा? आम्हाला जरा कळवा, कमेंटमध्ये कळवा जरा कोणता सोफा आवडलेला आहे.
सोपं घ्यायला आलोत आम्ही.
हा सोफा छान आहे की हा सोफा छान आहे की तो सोफा छान आहे?
भरपूर व्हरायटीज आहे.
सुनबाईच्या पसंतीचा सोफा घ्यायचा आहे, सुनबाई पसंत करते.
मी पसंत करणार आहे म्हणे.
तुला ही खुर्ची घेऊया का आपण?
म्हणे म्हणे.
असं काय म्हणे, खरंच आहे ना ते.
आम्ही सोफा घेतोय, तुम्ही आम्हाला सजेस्ट करा.
हो हो, पूर्णच
बॅक कॅमेरा करून दाखव ना सोफा कोणता.
ठीक आहे, असे गोल दाखवते ना. पूर्ण मोठं शोरूम आहे, बघू आपण कोणसा आवडतोय आपल्याला. चाललंय बघायचं काम. हवाला पण छान आहे.
हा वाला पण छान आहे, पण आपलं घर एवढं मोठं नाहीये, त्याच्यामुळं एवढा घेऊ नाही शकत आपण. आपल्याला छोटासाच घ्यायचा आहे, आपल्या घरामध्ये बसन असा.
आम्ही बसून दाखवू का?
हा आहे का कम्फर्टेबल?
मस्त कम्फर्टेबल आहे. सासूबाई आता आमचा सोफा घेणार आहे, मस्त प्रोफेशनल एकदम भारीवाला सोफा आम्ही घेत आहोत.
आपण असा नसन तो, कारण की एवढे आपलं हॉल नाही आहे, आपला छोटासा हॉल आहे. त्या छोट्याशा हॉलमध्ये आपल्याला छोटासा सोफा घ्यायचा आहे आणि हा खूप मोठा झालाय. फक्त छान वाटतोय, सुनबाईला आवड आहे तो सोफा, असं त्यांचं म्हणणं आहे. तर आपण दुसरा बघू, छोटासा नन्नासा प्यारासा है ना.
हो, नंदाचा प्यारा असा.
हो, थोडी मस्ती पण केली पाहिजे ना, है ना?
हो ना मग
चला बघूया आपण.
या या या.
हा कसा आहे? हा बघा ना, हेवी पाहिजे तुम्हाला, तेच तर विचारतो ना.
नंतर आवाज टाकेन याच्यात.
हा काढू नका, हा कमी
अरे घ्यायचा ना तर
जो बी सोफा घेणार आहे मी त्याची किंमत सगळ्यांना सांगणार आहे ते सोफ्याची.
कोणता दाखवू दिला तुम्हाला, हिशोब कपडे हेवी पाहिजे ना.
नंतर
तर इथं छान होते हे ड्रॉवर. असं कपाट नको आहे मला, तर दुसरं कपाट घेणार आहे मी.
अबे इथं सोफा कम
छोटी पण कशी बोलते माझ्याशी छान. आणि इथं सोफा आवडच नाही आहे आम्हाला, तर दुसऱ्या दुकानामध्ये जाऊन आम्ही सोफा कन्फर्म केलेला आहे, खूप छान असा. आणि बघू आता तुम्हाला नक्की त्या सोफ्याची किंमत मी सांगणार आहे, किती किमतीचा घेतलाय तो. हे दुसरं शॉप आहे आणि ती पण त्यांचं शॉप आहे, जिथं आम्ही सोफा पसंत केलाय ते पण ह्यांचं शॉप आहे.
तिकडे बघायचं सोडून येतं कुठं आणती.
आणि खूप छान शॉप, मोठं आहे, शोरूम आहे चांगलं छान.
हा वेल्वेट कलर पण किती छान वाटतोय.
आणि सोफा पण आम्हाला भरपूर पसंत झाले, भरपूर नापसंत झाले, पण एक नक्की कन्फर्म केलाय आम्ही.
हे सेम आहे.
आणि तो कुठला असेल नक्की आता तुम्ही पण बघा, खूप हा बघा, छान सोफा आहे तो.
ट्रेंड चालू आहे. हा
पसंत केलाय सोफा आम्ही दोघींनी मिळून हा सोफा पसंत केलाय आणि हा घ्यायचाय. माहित नाही घरामध्ये कसं ऍडजस्ट होईल, पण आपण ऍडजस्ट करायचा प्रयत्न करू. आणि
हा ट्रेंडिंग चालू आज ट्रेंड मध्ये आहे हा सोफा.
हा असं सुनबाईचं म्हणणं आहे. आणि सगळीकडेच असेच सोफे दिसतात, बघायला भेटतात आपल्याला. आणि मग आम्ही सुद्धा हाच पसंत केलाय, कलर पण हा.
जरा सांगता का हा कुशन कसा आहे?
साफ करून रॅप करेल ना.
हो नक्की सांगा.
मस्त सॉफ्ट सॉफ्ट कुशन आहे.
बनवलाय. कुशन पण आहे का ना त्यामध्ये?
हो दोन.
हे कुशन आहेत आणि हे आम्हाला रेस्ट करायला मस्त पैकी सोफा,
हा कुशन आहे ह्याला
हो
फक्त सोफा आहे, सोफा कम बेड नाहीये, पण खूप छान रिझनेबल प्राइस मध्ये आहे.
हो भेटलाय है ना. आणि प्राइस पण तुम्हाला तर माहितीच आहे ह्याची प्राइस किती आहे, का नाही सर्वांनाच माहिती आहे.
हो
आणि तरी पण तुम्ही सांगा तुमच्या हिशोबाने तुम्हाला किती प्राइस वाटत असेल त्याचे.
उद्या 11-12 वाजता चालते ना? चालेल चालेल.
सांगा आम्हाला
हो
हा हे येते ना
प्राइस किती असेल, काय असेल.
नक्की कमेंट करून सांगा किती प्राइस असेल, का आम्हाला स्वस्त पडाय का महाग पडाय, नंतरच आम्ही विचार करू, आहे का नाही, तुम्ही सांगितल्याच्या नंतर.
तुम्ही, मी भरच्या अगोदर तुम्हाला फोन करेन. यांना फोन करा, हे मला तुझा नंबर दिला, तुला कॉल करतो डायरेक्ट. मी जर कुठे कामामध्ये व्यस्त असतो किंवा तिचा पण नंबर घेऊन ठेवा त्याच्यावरती.
खरं तर सांगा, पण खरं तर ह्याची प्राइस खूप जास्त आहे.
आता मला मिस कॉल देऊन ठेवा ना.
हो ते तर आहेच, पण तुम्हाला किती वाटते किंमत?
मोबाईल दे. 9022
आणि सोनबाईला तर माहिती आहे त्याची किंमत जास्ती आहे हेवीच म्हणून.
4646.
किती वाटते
खूप. हाच एक जातोय 45
त्यांना क्लीन वगैरे करणार, क्लीन वगैरे करणार.
है ना?
पर्यंत.
तुम्हाला किती किंमत वाटते त्याची नक्की कमेंटमध्ये सांगा आणि मी सुद्धा उत्तर देणार कितीला घेतलाय आम्ही. तर नक्की तुम्ही आहे ना कमेंट करून सांगा.
हो, सोफा पण बघून घ्या. सोफा दाखवा की.
हो, मी दाखवलं ना. हा बघा, इथून आहे असा असा आहे.
इथे 3 सीटर, इथं 2 सीटर.
हो, आणि हा कॉर्नर आहे,
टोटल आम्ही
छान वाटत असेल.
कॉर्नर पण आहे छान मोठा.
मस्त वाटतोय हा सोफा, कम्फर्टेबल आहे.
हो.
अजून तुम्हाला यायचं असेल तर पनवेलमध्ये या.
सासूबाईंनी सासऱ्यांनी मस्त सोफा घेतलाय.
हा, यायचं असेल.
बोलले कधी तर आले आमच्या सुनबाई, पोरगा आला तर आम्हाला खाली बसूशी वाटत नाही ना बोलतात, म्हणून सोफा घेणं गरजेचं आहे, म्हणून त्यांनी सोफा घेतलेला आहे.
येस.
अजून ताल पण आलेले,
खूप छान सोफा आहे.
हा.
ताल पण आलेले हे लोक.
हो, काल पण आलेलो आम्ही.
आम्ही सोफा बघण्यासाठी 2-3 दिवस लगातार सर्च करतोय, लगातार व्यवस्थित बघतोय, चांगलं दुकान बघतोय, मोठे मोठे दुकानं पण बघितलेत मस्त आम्ही, पण आम्हाला मस्त भेटलाय.
हो ना. हो. हो हो इथं.
एखाद्या दुकानामध्ये हा भेटलेला आहे.
हो, इथं छानपैकी भेटलाय.
ह्यांचे दोन दोन दुकान आहेत.
आणि हो, ह्यांचे दोन दोन दुकानं आहेत. पण आम्हाला एका दुकानामध्ये पसंत झालाय. आणि खरंच नक्की किंमत सांगा तुम्ही कमेंटमध्ये, मग मी तुम्हाला नक्की उत्तर देणार त्याचं.
गावालेच नेले. त्याच्याच गावाला.
हे बघा आता सगळ्यांनी बघा आपल्या घरात काय येत आहे. डॅडॅडॅडॅ. सोफा आलेला आहे आपला. आणि त्यांना आवाज देते तरी ते ऐकतच नाही, ते पुढे पुढे चालल्यात. आणि आपल्या घरात आता सोफा येत आहे, खूप छान. आणि मी तर खुश झाले जास्त. त्यांना बोलते पण ते इग्नोर करतात मला. ठीक आहे, त्यांना आवडतच नव्हता हा सोफा, मलाच आवडला होता. त्यामुळं मी त्यांना बोलले की हाच घ्यायचा आहे आपल्याला. पण त्यांना हा नव्हता घ्यायचा, त्यांना दुसराच घ्यायचा होता. पण ठीक आहे, आता त्यांना पण आवडलाय तो. छान असं चाललंय. दरवाजातून आत पण येत नव्हता लवकर सोफा. पण ठीक आहे, ते बोलले की काय नाही, असा प्रॉब्लेम होत असतो. आणि तुमचा दरवाजा तर खूप मोठा आहे, तर इझी आहे तो आतमध्ये आसानीने येऊ शकतो असं त्यांनी सांगितलं. तर येतोय, तर बघा तुम्ही. आणि मी तर खुश आहे. येतोय आता सोफा आतमध्ये आपला. थोडासा वेळ लागला, तो मोठं शीट म्हणजे 2 शीटाचं सेट होतं ते, त्याच्यामुळे त्याला थोडंसं मुश्किल झालं. आणि आला सोफा बघा तुम्ही. आणि सगळं सेटिंग झालं ना तर तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते सगळं सेट झाल्यावर. तर कसं वाटतंय तुम्हाला सोफा घरामध्ये नक्कीच सांगा, कमेंटमध्ये नक्की सांगा मला. आणि खरंच खूप छान, मी आनंदी झाले खूप. हे बघा सोफावर मी बसले हे बघा सामान आणलेलं आहे पण घरामध्ये ठेवायला जागा नाहीये, तर कसं तरी सेटिंग केलंय आम्ही.
आणि सेट केलाय खूप छान असा. आणि
आणि हे बघा नाराज आहेत माझ्यावर, केवढं मोठं घेऊन चालायचं मागं असते म्हणजे.
असं असतं का? पण घर खूप छान दिसायला लागलंय. आणखी एक सामान बाकी आहे, ते दादा घेऊन येतात. तर पूर्ण सामान झाल्याच्या नंतर नक्की तुम्हाला दाखवणार मी. आणि ही चेअर जी आहे कॉर्नर चेअर, तिला ठेवायचं जराशी प्रॉब्लेम होत होता आणि होतोय पण आता पण पण ठीक आहे, काही विषय नाही. आणि हे बघा, इथून आपली जागा भरलेली आहे. हे बघा. मी तर खुश झाले आज खरंच. खूप दिवसानंतर एवढं सगळं सामान आलंय घरामध्ये. माझ्यामुळेच आलेलं आहे. मागं लागून ते जराशी सामान असावं म्हणून घरामध्ये, तर सामान जास्त चालू आहे घरामध्ये. खुश आहे मी. हे बघा, कपाट घेतलंय हे आणि कसं वाटतंय? हे पण शॉपिंग केले आपण, कपाट पण घेतलंय. कपाट आपलं कसं वाटतंय नक्की सांगा तुम्ही. आणि त्या दादांसंग व्हिडिओ काढायचे ज्यांनी सामान आपल्याला आपलं आपण सामान ज्यांच्या शॉपहून घेतलंय त्यांच्याशी बोलायचंय. आणि ते पळून गेले, जराशी थांबले नाही. फक्त कोल्ड्रिंक घेतली त्यांनी, थम्सअप घेतला आणि त्यानंतर ते मी आतमध्ये होते, हात धुत होते तोपर्यंत ते गायब झाले.